गेल्या काही दिवसामध्ये गुंडेगाव केंद्रामध्ये ज्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा होत्या त्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला माझ्या निदर्शनात आला आणि त्यावेळेस मी राज्याच्या मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, ग्रामविकास मंत्री असतील आणि शिक्षण मंत्री असतील सगळ्यांना पत्रव्यवहार केला आणि मी आज 29 जानेवारी 2024 रोजी आमरण उपोषण करण्याचा निर्णय घेतला की गेल्या काही दिवसामध्ये म्हणजे सन 2019पासून गुंडेगाव येथील जे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे शिक्षक आहेत यांनी बेकायदेशीर बोगस घरभाडे घेतलेले की ते इथं राहतात असं दाखवतात, परंतु इथं न राहता त्यांनी लाखो रुपये लुटलेत. आणि त्याच अनुषंगानं मी गेल्या काही दिवसापासून पाठपुरावा करत होतो आणि पाठपुरावा करत असताना ग्रामविकास खात्यानं 9/9/2019 रोजी एक परिपत्रक काढलं की जर शिक्षक मुख्यालय राहतोय हे जर सिद्ध करायचं असेल तर या ठिकाणचा जो शिक्षक आहे त्या शिक्षकानं ग्रामसभेचा ठराव देणं बंधनकारक आहे. परंतु मी माहितीच्या अधिकारामध्ये माहिती मागवल्यानंतर माझ्या लक्षात आलं, माझ्या निदर्शनात आलं, माझ्याकडे ती माहिती उपलब्ध झाली. कुठल्याही शिक्षकानं गुंडेगाव केंद्रातल्या 2019पासून जे ग्रामसभेचे ठराव देणे बंधनकारक आहे असा कुठलाही ठराव दिलेला नाही. त्या अनुषंगानं गट शिक्षणाधिकारी बाबूराव जाधव यांच्याकडे चौकशीचे आदेश आल्यानंतर त्यांनी ती चौकशी केली आणि त्यांनी आज रोजी 29/1/2024 रोजी गुंडेगाव येथील जे शिक्षक मुख्यालय न राहता घरभाडे घेत होते ते तात्काळ 1 फेब्रुवारीपासून बंद करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्याचबरोबर 2019 ते 2023पर्यंत कुठलेही पुरावे न देता, ग्रामसभेचे ठराव न देता जे घरभाडे घेतले असे 24 शिक्षक आहेत आणि टोटल 36,64,980 रुपये अशी वसुली या शिक्षकांनी बेकायदेशीर घेतले असे वसुलीचे आदेश गट शिक्षणाधिकारी बाबूराव जाधव यांनी काढलेत. त्यांच्या मनापासून मी आभार व्यक्त करतो ग्रामस्थांच्या वतीनं. आणि बाकी शालेय पोषण आहारामध्ये काही घोटाळे झालेले आहेत. त्यानंतर पती पत्नी एकाच रूममध्ये राहतात परंतु वेगवेगळे घरभाडे घेतात, त्याबाबत मी तक्रार दिलेली आहे. त्याबाबत मी आझाद मैदान या ठिकाणी 5 फेब्रुवारीला आमरण उपोषण करणार आहे. याची दखल प्रशासनाने घेतली पाहिजे. माझ्या ज्या मागण्या होत्या त्या केवळ वसुलीच्या ज्या 36,64,980 रुपये वसुलाचे आदेश निघलेत आणि जे शिक्षक मुख्यालय राहत नाही त्यांनी त्यांचं घरभाडं रद्द करण्याचे आदेश, एवढे दोन मागण्या मान्य झालेल्या आहेत. बाकीच्या मागण्या अजून मान्य झालेल्या नाही, म्हणून मी माझं उपोषण या ठिकाणी पुढं चालू ठेवतोय. जेव्हा शिक्षणाधिकारी येऊन मला भेटतील आणि बाकीच्या ज्या गोष्टी सांगतील त्यानंतर मी माझा निर्णय घेणार आहे.
9/9/2019च्या शासन निर्णयानुसार ग्रामसेवक, शिक्षक आणि आरोग्य विभागाचे जे ग्रामीण भागातले अधिकारी कर्मचारी आहेत त्यांना सर्वांना मुख्यालय राहणं बंधनकारक आहे. परंतु ते मुख्यालय न राहता खोटे माहितीचे ग्रामसभेचे ठराव देऊन शासनाची फसवणूक करून घरभाडे घेत आहे. तर त्यांच्यावरती कारवाई होण्यासाठी आम्ही वेळोवेळी तक्रारी आणि आंदोलने केलेले आहेत. तसेच गुंडेगाव येथील सामाजिक कार्यकर्ते भाऊसाहेब शिंदे यांनी देखील गुंडेगाव येथील शिक्षकांची तक्रार केली असून त्या तक्रारीची दखल शासनाने घेतली नाही. त्यामुळे आजपासून भाऊसाहेब शिंदे यांनी आमरण उपोषण सुरू केलेले आहे. तरी त्यांच्या निवेदनातील ज्या मागण्या आहेत की शासनाची फसवणूक करून घरभाडे घेणाऱ्या शिक्षकावर गुन्हे दाखल करण्यात यावे आणि घरभाडे वसूल करण्यात यावे, या मागणीची शासनाने पूर्तता करावी आणि त्यांचं उपोषण थांबवावं असे मी शासनाला विनंती करतो.